हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. आज तर कशाचा कोणाचा आळस आलाय मला सणासुदीचा. सकाळ धरून झोपले आणि आत्ता उठले. लय आळस आलाय. आज काहीच काम नाही केलं. आज ठरवलं काही कामच नाही करायचं. आजच्या दिवशी ना आराम करणार आहे मी. त्याच्यामुळं झोपले निवांत. जेवण केलेलं कसं तरी व्हायला लागलं, काही सुधारणा बी. म्हणलं जाऊन द्या, झोपा आजचे दिवस. हरभरे भरडायचे भडीत उद्या. वातावरण तर कसं झालंय, आबळ जसं काय लय पाऊस येईन असं झालंय. घरी जरी असलं ना तरी आराम नसतो माणसाला. काही ना काही काही ना काही काम चालूच आहे. आता उठलोय. आता म्हणलं एवढ्या गौरी शेंगा निसून ठेवते, गौरी शेंगा निसून ठेवते आणि मग या वाटलं तर थोडंफार भरडीन हरभरे. काम किती करा काम, ते म्हातारे माणसं म्हणतात ते काम आहे ना सुरू झालं तसंच आहे. असं नाहीच का आवरलंय निवांत सगळं, आता काय नाही काम, असं नाही. आहेच काही ना काही काही ना काही काम सुरूच आहे. बाहेर बसले मी गौरी शेंगा निसायला येऊन. शिरळ पडलंय पावसाचं, असं नाही का धुंदकल्यासारखं वातावरण झालंय. पाऊस आहे ना आत्ता येईन आणि पानकाळ्यात येणार नाही. मग पानकाळ्यात वाट बघायला येईन. यंदा अख्खा उन्हाळा गेलाय तरी आराम नाही. नाहीतर आम्ही दरवर्षी काय करायचो, मे मध्येच काम आवरले का लगेच हे घरचं थोडंसं उरकून घ्यायचो. म्हणजे मे मे मध्ये सगळं उरकायचं, घरचं पण आणि सगळंच, कुरड्या पापड्या बिपड्या शेवया सगळं व्हायचं. आणि हे बी रानातले बी उरकायचे. मे मध्ये सगळे काम उरकायचे ताटलाच. आणि आता इथून पुढं पावसाची वाट पाहत झोपायचो, कधी पाऊस येईन कधी पाऊस येईन. आता यंदा पाऊस येऊ राहिलाय तरी काम चालूच आहेत, आवरलेच नाही, सुरूच आहेत अजून काही ना काही काही ना काही. यंदाचं वर्ष सारं कामातच गेलंय, बोर झाले. शेळ्या खाऊन पिऊन बसल्यात. जनावरांचं बरं आहे भाऊ, भूक लागली की ओरडते लगेच, आपण त्यांना नेऊन टाकायचं, परत ते खाणार बसणार निवांत. बाहेर असं कसं वातावरण झालंय काय लय बोर झालंय आज.
तुम्हाला बाहेरचं वातावरण बघायचं कसं झालंय. घडी ऊन पडतंय, घडी शिरळ पडतंय. शेळ्या तिथं त्या पत्र्यात खाऊन पिऊन बसल्यात. गाया पण काही उभं राहिल्यात, काही बसल्यात. एकच उभं राहिली, तिला किती खायला टाका तिला खादाडी, किती खायला टाका खात तरी. तर आज मालक काय आणायला गेले तुम्हाला आल्यावर दाखवते. व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा कसा वाटलाय तो. आता येते ना मालक, तुम्हाला दाखवते कसं काय आणायला गेले. म्हणजे तुम्ही म्हणता रोजच खरेदी चालू आहे का, असं काही नाही, खरेदी नाही आहे, पण आणल्यावर दाखवते आता काय आणलं. खरेदी पण नाही आणि आणायला तर गेले मग काय असेल दाखवतो तुम्हाला आल्यावर काय असेल. हवा सुटली बरं का थोडीशी, घरातले गरम होते, असं थांबूशीच वाटत नाही. पत्र्याच्या घरात आणखीन गरम होते, नको नको झाले बसायला. तरी इतकं गरम होतं तरी मला सून झोप लागली. कसं काय काही कळलंच नाही आज कसं काय झोप आली. जेवली इतकं कसं तरी व्हायला लागलं, म्हणून दोन मिनटं पडावं खाटावर कसं तरी व्हायला लागलं. माझं लय काम पडलं होतं, म्हणजे मला हरभरे भरडायला घ्यायची होती. कशी काय झोपी गेले, फुल झोपले. एवढं गरम होतं तरी फॅन होता चालू, पण इतकं गरम होतं फॅनची गरम हवा लागती तरी फुल झोपले. आता मोबाईलमध्ये सहज बघितलं तर दोन वाजले. उठूच वाटत नव्हतं तरी पण डोळाच उघडना, पण उठले पटकन आणि धरपडून पहिली फ्रीजमधली बाटली घेतली, तोंड धुतलं गार पाण्याने, मग बरं वाटलं. कधी कधी काय होतं काय नाही, आपोआपच कसं तरी होतं, दमलं का झोप येते. मला ते आजारी पडल्यापासून असंच होतं. मला रक्त कमी सांगितलं, मग त्याच्यामुळं होतं का काही काही नाही. तर मालकाचा फोन आला होता. आले का? असं पुढे बरं, तर आलेच. त्यांनी फोन केला होता, काय आणायचं होतं काहीतरी, तेव्हा तिकडे फोन केला होता. एवढ्या उन्हात बी लोक जाते येते, रस्ता चालूच आहे, गाड्या बंद नाही. खरंच फ्रीजमुळे किती फायदा असतो. शेंगा पहा जसं काय ताज्या आत तोडल्या अशीच आहेत. नाहीतर आत काल बाजार आणला ना, आज हे निसायच्या म्हणलं ना तर निशिता येत नव्हते, ते अशा सुकून जायच्या, तुटतच नव्हत्या. फ्रीजमुळं खरंच फायदा आहे. काल वेळच नाही भेटला, काल लई काम होतं, मग तसेच ठेवले होते भरून. आता निसू राहिले. हो, गरजत आहे, गरजाचा आवाज येऊ राहिला. यंदा लवकर पानकाळा आहे का पाऊस आत्ता पडून घेतो आणि पानकाळा घेत नाही काय माहित. तर आली गाडी, दिसली तुम्हाला? घरात घेता काय पार गाडीला?
दोनशे तर काय ना.
लय गरज राहिली. किती घेतले तुम्ही पैसे?
दोनशे दिले.
ती काय म्हणली?
पुढे जात आहेत म्हणलं आता मला म- तुम्ही आधी म्हणले दोनशेच पाहिजे आहे, म्हणून दोनशेच आणले मग.
हम्म हम्म मग
हळूच.
काढून घेतले काय?
नाही.
कारण सकाळी त्यांनी फोन केला होता मला, ते म्हणले नाही नाही जात आहेत. घरात आल्या आल्या पूर्ण अंधार होतो. तर का असं याच्यात मालक दमले, झोपले, हवा आणल्यात शेवाया करून, पण भुगा झाला त्याचा कसं काय काय नाही. उन्हात टाकावं लागतं काय?
काय
तर शेवाया आणायला गेले होते मालक, आणले शेवाया.
चला, माया नाही व्हायच्या गवारीच्या शेंगा निसून शेवयानंतर भरता येत्या. आधी गवारीच्या शेंगाच घेते निसून. तुला तशाच जातात. मला पडत हवेला जाऊन फॅनच्या. अयो किती गरज होते. हो, लय गरज होते. तुम्हाला चारीची एखादी खेप आणायची काय?
चारा मशीन
हम्म?
चारा आहे मग.
तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला मग, गौरी शेंगा एवढ्या निसून झाल्यात, अजून बरेच राहिल्यात. बाय.